झाड म्हणून जगताना मातीत बीज बनून रुजता आलं पाहिजे, आधारवड म्हणून विस्तारताना इतरांसाठी सावली होता आलं पाहिजे, असेच काहीसे म्हणता येईल ठाणे येथील रहिवासी असलेल्या न्यू प्रगती शैक्षणिक संस्थेच्या संस्थापिका अनिताताई खरात यांच्याबद्दल. मूळच्या सातारा येथील रहिवासी असलेल्या अनिताताई यांचा जन्म आणि शिक्षण ठाण्यात झाले. अनिता खरात यांचे शिक्षण तसे बेताचेच. वडील कांजूरमार्गच्या काच कारखान्यात, त्यामुळे घरची परिस्थिती देखील गरिबीची. 10वी पास झाल्यानंतर महाविद्यालयात परिस्थिती अभावी त्यांना जाता आले नाही. त्यांनी टीचर ट्रेनिंग कोर्स दादर येथे ताराबाई मोडक विद्यालयातून पूर्ण केला. त्यानंतर ब्युटी पार्लरचा अभ्यासक्रम पूर्ण करून अर्थार्जनाच्या दृष्टीने त्यांनी ब्युटी पार्लर देखील सुरू केले. ब्युटी पार्लरमुळे अर्थार्जन तर सुरू झाले, पण दुसऱ्यांना काहीतरी शिकवावे हा मूळचा पिंड असलेल्या अनिता खरात यांना त्यांचे मन स्वस्थ बसू देईना. त्या पार्लर शिक्षिका म्हणून काम करू लागल्या. दरम्यान त्यांना न्यू प्रगती शैक्षणिक संस्थेचा मार्ग सापडला.
पुढे शिक्षण कमी असल्यामुळे मी पुढे काय करायचं किंवा माझ्यासमोर एक पर्याय की मी एक मॉन्टेसरी टीचर ट्रेनिंगचा कोर्स निवडला किंवा अनेक कोर्स होते पुढे, शिवण क्लास होता, नर्सिंग कोर्स होते. पण ज्यावेळी मला की लहान मुलांची एक आवड होती आणि मी काही करावं किंवा ते मला ते जाणवत होतं की माझ्या घरात अशी एक अडचण निर्माण होती, त्या विचाराने मी बालवाडीचा कोर्स एक करण्याचं ठरवलं की लहान मुलाची एक आवड होती मला. दादरला ताराबाई मोडक त्या ठिकाणी मी 11वीनंतर हा कोर्स जॉईन केला. कोर्स जॉईन झाल्यानंतर माझा 99-2000मध्ये तो कोर्स पूर्ण झाला. त्याच्यानंतर हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर ठरवलं की पुढे काय करायचं, नोकरी करायची का स्वतःच्या बालवाड्या चालू करायच्या. पण जेव्हा कोर्स शिकत असताना मला त्याच्यामध्ये खूप छान वाटत होते की त्या मुलांबरोबर मला काम करायचं आहे किंवा त्या मुलांमध्ये मला काहीतरी स्वतःमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करायची आहे. त्यातून मी प्रत्येक वस्तीमध्ये सुरुवात जी माझी झाली माता रमाईच्या नावाने, आणि त्या बालवाड्या मी प्रत्येक वस्तीमध्ये मुलुंडमध्ये चालू केल्या. अशा माझ्या माता रमाईच्या नावाने 10 बालवाड्या सुरू केल्या मी. 10 बालवाड्या झाल्यानंतर ज्या माझ्याबरोबर काम करणाऱ्या माझ्यासोबत ज्या सहशिक्षिका होत्या त्यांना कुठून मानधन किंवा त्यांना आर्थिक सुखसुविधा नसल्यामुळे मुलुंडमध्येच असलेली एक ट्रस्ट, प्रथम संस्था, 3 वर्ष मी मुलांच्या 10 रुपये फीसपासून त्या मुलींचं मानधन जे काय मानधन निघत होतं ते मी त्यांना कमी याच्यामधून देत होती.
पण पुढे प्रथम संस्था माझ्या भेटीला आली आणि मला माझा तो काम बघितलं. त्या टीचरला कोणाची मदत नसताना एक नसून मुलुंडमध्ये 10 बालवाड्या चालू केल्या. तर त्या प्रथम संस्थेला बालवाड्या हव्या होत्या. मग त्या बालवाड्या माझ्या शिक्षिकांना कुठून मदत नसल्यामुळे त्या 10 बालवाड्या मी प्रथम संस्थेला जॉईन केल्या.
या संस्थेची वैशिष्ट्ये असे की आज अशा अनेक महिला असतील ज्यांना भरपूर काही करावेसे वाटते पण मार्ग सापडत नाही. त्यांना न्यू प्रगती शैक्षणिक संस्था मार्ग दाखवते, त्यांच्यात प्रगती घडविते, त्यांना नवीन ओळख देते. सन 1999-2000 साली मुलुंड दादर या ठिकाणी बालवाडी टीचर ट्रेनिंग कोर्स चालू केला आणि मुलुंडमधील माता रमाई या नावाने एक बंद असलेली बालवाडी नव्याने सुरू केली. येथून सुरू झाला अनिताताई यांच्या जिद्दीचा प्रवास. एक करता करता तब्बल 10 बालवाड्या त्यांनी सुरू केल्या. या अगोदरही अशा अनेक बालवाड्या होत्या की ज्या बालवाडी सेविकांना कोणत्याही प्रकारचे मानधन मिळत नसे, पण अनिताताई यांच्या संस्थेच्या माध्यमातून मुलुंडमधील प्रथम संस्थेशी निगडीत केल्या. त्या सेविकांना अर्थजनास मदत झाली. 2004 साली ठाण्यात न्यू प्रगतीची सुरुवात केल्यानंतर यामध्ये वस्ती, बाह्यवर्ग, आदिवासी पाडे, वीटभट्ट्या या ठिकाणची शिक्षणापासून वंचित असलेली मुलं यांना शिक्षण, भाषा शिक्षण, महिलांसाठी शिक्षण, मॉन्टेसरी टीचर ट्रेनिंग सुरू करण्यात आलं. मराठी व सेमी इंग्लिश या दोन्ही भाषांतून शिक्षण देण्याचा प्रयत्न सध्या संस्थेच्या माध्यमातून त्या करतात. त्यांच्याबरोबर त्यांना या कार्यात सहकार्य करणाऱ्या मुंब्रा येथील दीपा कडाळी आणि कल्याण येथील कलिमा डांगे या त्यांना मोलाचे साथ देतात.
नमस्कार, माझं नाव दीपा तुकाराम कडाळे. आमच्याकडे अनिता खरात मॅडम आल्या तर तेव्हा आम्ही म्हणजे मी कॉलेज करत होते तेव्हा मॅडम आमच्या इकडे आलं तर कोर्स घेऊन आल्या. तर माझीच एक फ्रेंड्स बोलली असंच की आपण एक कोर्स करूया. त्या कोर्सच्या मार्फत मी कोर्स पण करून कॉलेज करून मी मॅडमसोबत गेले. आता 10 वर्ष कंप्लीट होते मी मॅडमकडे जॉब करते आणि मॅडमनी जो उपक्रम चालू केले ना त्याच्यामध्ये मॅडमला शेवटपर्यंत आम्ही साथ देणार. अनिता खरात मॅडमनी सगळ्या टीचर्स लोकांना ट्रेनिंग देऊन प्रत्येक टीचरला म्हणजे स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे आणि आम्ही त्यामार्फत महिलांना ट्रेनिंग देऊन सुद्धा आमच्या बालवाड्या चालू आहेत.
मी कलिमा डांगे. मी ॲक्च्युली मुलुंडच्या एका नामांकित शाळेमध्ये शिक्षिका म्हणून होती. पण जेव्हा मॅडम मला भेटल्या तेव्हा त्यांनी मला त्यांच्या संस्थेबद्दल थोडीशी काहीतरी माहिती दिली, तर मी ती शाळा सोडून मी मॅडमबरोबर काम करायला रेडी झाले. कारण की ह्यांच्या शिक्षणामध्ये मी बघितलं की मुलांचा व स्त्रियांचा सर्वांगीण होण्यासाठी ह्यांच्याकडे खूप काही सोर्सेस आहेत आणि त्याच्यासाठी मी म्हटलं की मॅडम मी तुमच्याशी जॉईन होते आणि मी बऱ्याच वर्षापासून ह्यांच्याबरोबर काम करते आहे. आज मॅडमचा वाढदिवस आहे, माझ्याकडून त्यांना ह्या शुभेच्छा असतील की अशीच तुम्ही नेहमी नेहमी वरची प्रगती करत राहावी, असेच पंखांना बळ यावे या हिशोबाने मी त्यांना ह्या शुभेच्छा देते की असेच हे काम करत राहावे. स्त्रियांचा व वंचित शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलांचा उद्धार व्हावा किंवा ज्या स्त्रिया आहेत घर बसल्या त्यांना काही अर्थार्जनास मदत होईल. हे जे तुम्ही काम करता ना ते खूप चांगल्या प्रकारचं काम आहे आणि अशीच तुम्हाला तुमची विचारधारा पुढे पण वाहत जावी.
या संस्थेशी निगडीत असलेले त्यांचे आई वडील, दोन्ही भाऊ यांची देखील अनिताताई यांना भक्कम साथ असते. यावेळी या संपूर्ण प्रवासात अनिताताई खरात हे जनार्दन कदम यांना आपला प्रेरणास्थान मानतात. संस्थेच्या संपूर्ण वाटचालीत त्यांचा सिंहाचा वाटा आहे असे देखील ते आवर्जून सांगतात. तसेच वृषाली दंडवते, सुनील कांबळे, चंद्रकांत सोनावणे हे सहकारी देखील अगदी कुठल्याही वेळी संस्थेसाठी उभे राहतात. त्याचबरोबर विजय काळे यांचे देखील वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असल्याचे अनिताताई सांगतात. संस्थेच्या या जडणघडणीमध्ये अनेक लहान थोरांचा हात आहे, त्यामुळेच मी आज उभी राहू शकले असे देखील त्या म्हणतात. महिला सक्षमीकरणासाठी संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. संस्थेतील अभ्यासक्रम व प्रमाणपत्र शासनमान्य असून रोजगार मिळवण्याच्या दृष्टीने त्याचा खूप उपयोग होतो. बहुतेक सर्व तालुक्यांमध्ये परीक्षा केंद्राची सोय असून मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेमध्ये ट्रेनिंग दिले जाते. या वर्गांमधून शिक्षण घेऊन बाहेर पडलेल्या 1000हून अधिक महिलांना आज मितीस रोजगार प्राप्त झालेला आहे. अनिता खरात यांच्या कर्तृत्वाकडे पाहिल्यावर पटते की केवळ मोठे ध्येय डोळ्यासमोर ठेवून चालत नाही, तर ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तुमच्याकडे कठोर परिश्रम करण्याची तयारी, प्रामाणिकपणा आणि चिकाटी असायला हवी.
त्याच्यानंतर ठाण्यामध्ये न्यू प्रगती शैक्षणिक संस्था 2004मध्ये मी सुरुवात केली. ती न्यू प्रगती शैक्षणिक संस्था सुरू करताना बऱ्याच मला अडचणी आल्या, बऱ्याच समस्याला मला तोंड द्यावं लागलं. पण एक आवड म्हणून केली, पण ती काही दिवसांनी ती जबाबदारी माझ्यावर पडली की नाही, ती आवड नाही, ती प्रत्येक लेडीज आणि त्या प्रत्येक कुटुंबात ही जबाबदारी माझ्यावर, आणि ते मी करायचं, आता मी ते करणार, तिथपर्यंत मला पुढे जायचं आहे. प्रत्येक लेडीजचा, प्रत्येक टीचरचा माझ्यावर एक आत्मविश्वास, माझ्यावर विश्वास बसतो की अनिता आमच्यासोबत आहे, आम्हाला काहीतरी करण्याची संधी मिळते. त्या सर्व लेडीजला एकत्र करून मी मॉन्टेसरी टीचर ट्रेनिंग कोर्स सुरू केला.
त्या लेडी प्रत्येक वस्तीमध्ये कोर्स चालू केल्यानंतर त्यातूनच टीचर लोकांची निवड करून त्याच एरिया वस्ती वस्तीमध्ये मी बालवाड्या सुरू केल्या. आणि त्या बालवाड्या अशा प्रकारे चालू झाल्या की माझ्या सहशिक्षिकाने आणि माझ्या ज्या संस्थेचे काही सहकार्य होते त्यांच्यामुळे आतापर्यंत हा माझा चांगल्या प्रकारे उपक्रम चालू झाला. त्यातून माझ्या चांगल्या प्रकारे बालवाड्या चालू असताना आणि माझ्या बालवाड्या ठाणे महानगरपालिकेला विद्यार्थी पुरवण्याचं आमची संस्था काम करते, ती दखल घेऊन आज माझ्या संस्थेला ATG नंबरही मिळाला आहे. आणि एक विशेष म्हणजे सांगण्याची एक विनंती आहे की माझ्यासारख्या अनेक अशा संस्था आहे की तिथे शासकीय लोकं पोहोचत नाही, पण ह्या संस्था तिथे जाऊन काम करते आणि त्यांना कुठंतरी एक आर्थिक मदत कमी पडते आणि आर्थिक सहाय्य मिळालं तर ह्या एक नाही अशा अनेक संस्था त्या विद्यार्थ्यांपर्यंत, गरजू असलेल्या मुलांपर्यंत पोहोचून त्यांचं निवारा किंवा त्यांना शिक्षणाची पुढची पायरी किंवा त्यांना आवड शिक्षण असणारे त्यांना मिळू शकेल.
आज त्यांचा वाढदिवस. मुंबई डेटलाईन त्यांच्या या कार्यास सलाम करते आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते.